या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
शहराच्या मध्यवस्तीत सुमारे 70 लाख रुपये खर्चातून सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण असलेली अभ्यासिका साकारण्यात आली असून या अभ्यासिकेला प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे असे नाव देण्यात आले. शुक्रवार दिनांक 10 डिसेंबर रोजी या अभ्यासिकेचा भव्य लोकार्पण सोहळा शिवसेना नेते खासदार अनिल देसाई यांच्या हस्ते व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी इंडिया सिक्युरिटी प्रेस यांच्या सामाजिक दायित्व निधीतून 60 लाख तर सिन्नर नगर परिषदेतून 10 लाख असे 70 लाख रुपये खर्चून 3 मजली अत्याधुनिक इमारत साकारण्यात आली आहे. मुलामुलींसाठी स्वतंत्र स्पर्धा परीक्षेची तयारीसाठी विशेष सोयीसुविधा या ठिकाणी निर्माण करण्यात आल्या आहे. इमारतीत वाहनांसाठी पार्किंग सुविधा, 60 मुलामुलींना अभ्यासाकरिता स्वतंत्र सुविधा, स्वच्छतागृह, सर्व प्रकारचे स्पर्धा परीक्षांचे पुस्तके उपलब्ध करून देण्यात आले आहे. या अभ्यासिकेला प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे अभ्यासिका असे नाव देण्यात आले असून त्याचा भव्य लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक 10 डिसेंबर रोजी शिवसेना नेते खासदार अनिल देसाई यांच्या हस्ते माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अभ्यासिकेच्या लोकार्पण सोहळ्यानंतर सिन्नर नगर परिषदेच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सिन्नर नगर परिषद व सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीने खासदार अनिल देसाई यांचे सिन्नर नगरीत भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे अभ्यासिकेच्या लोकार्पण सोहळ्यानंतर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात सिन्नर नगरीत खासदार अनिल देसाई यांचे भव्य दिव्य असे स्वागत देखील करण्यात आले. या कार्यक्रमास शिवसेना जिल्हा प्रमुख विजयप्पा करंजकर, युवा नेते उदय सांगळे, प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे, नगराध्यक्ष किरण डगळे, गटनेते हेमंत वाजे, मुख्याधिकारी संजय केदार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दीपक खुळे, तालुका प्रमुख सोमनाथ तुपे, शहर प्रमुख गौरव घरटे आदींसह सिन्नर नगर परिषदेतील शिवसेना नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार.
प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे अभ्यासिकेचे उद्घाटन सोहळा व तसेच हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे ग्रीन जिमचं नामकरण सोहळा या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले शिवसेनेचे खासदार अनिलजी देसाई साहेब, तसेच आपल्या जिल्हा प्रमुख विजयप्पा करंजकर, या तालुक्याचे आपले सर्वांचे मार्गदर्शक माजी आमदार राजाभाऊजी वाजे, उदयभाऊजी सांगळे, आमचे मार्गदर्शक हेमंत नाना वाजे, सभापतीताई पावसे मॅडम, उपजिल्हा प्रमुख दीपक अण्णा कोळे, तसेच संजू भाऊ तालुका प्रमुख, या सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. बघितलं असेल तर मागील 2019 साली इंडियन सिक्युरिटी प्रेस यांच्या CSR माध्यमातून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास 70 लक्ष रुपये खर्च करून आज मुलगा आणि मुलगी यासाठी एक अभ्यासिकेचं नियोजन त्या ठिकाणी केलं आहे. जवळपास 30 ते 35 मुलांची सिटिंग अरेंजमेंट आणि मुलींची 30 ते 35 सिटिंग अरेंजमेंट या ठिकाणी आपण केली आहे. आपण बघितले असेल, जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून स्वतःच्या बिल्डिंगमध्ये 500 विद्यार्थी त्या ठिकाणी अभ्यास करेल असे अभ्यासिका त्यांनी घेतली आणि त्याच मार्गदर्शन करून त्यांच्या सूचनेप्रमाणे आज सिन्नर शहरामध्ये एक नवीन अभ्यासिका नगरपालिकेच्या माध्यमातून उभी राहिली. एक अभिमानाची गोष्ट आहे की ज्यावेळेस या नगरपालिकेच्या अभ्यासिकेला नाव द्यायचा विचार आला तर कोणाचं नाव द्यायला पाहिजे, तर अशा व्यक्तीचं नाव की त्यांच्या प्रबोधनाने सर्व महाराष्ट्र गाजत होता, की अशा व्यक्तीमुळे की त्याच्यामुळे शिंदे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे घडले. आणि खरंच अभिमानाची गोष्ट सिन्नरकरांसाठी, आमच्यासारख्यासाठी, शिवसैनिकांसाठी आहे की त्या ठिकाणी अभ्यासिकेचं नाव प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे देण्यात आलं. आणि हे करत असताना की प्रभाग नंबर 12 मध्ये त्या ठिकाणी भाऊच्या माध्यमातून त्यांच्या आमदार निधीमधून जवळपास 10 लक्ष रुपयाचं ग्रीन जिमचं साहित्य देण्यात आलं. आणि हे करत असताना नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी वॉल कंपाऊंड असेल, सुशोभीकरण करण्यात आलं. आणि त्या ठिकाणचं नाव देताना की हृदय असं मोठं होतं अशा श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यात आलं. की मागील 5 वर्षापासून जशी शिवसेनेची सत्ता सिन्नरमध्ये आली आणि काम करत असताना लोकांना उपयोग अशा गोष्टी झाल्या पाहिजे, रस्ता झाला पाहिजे, गटार झाले पाहिजे, लाईटीची व्यवस्था झाली पाहिजे. पण हे करत असताना मन आणि शरीर या दोन्ही गोष्टीवर कंट्रोल करण्यासाठी अभ्यासिका आणि त्या ठिकाणी ग्रीन जिमचं नियोजन करण्यात आलं. नक्कीच या निमित्ताने मी सर्व उपस्थितांचं सर्वांचं स्वागत करतो.
खऱ्या अर्थानं साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत केलंय आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा अशा दोन कार्यक्रमांचं लोकार्पण आदरणीय देसाई साहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालंय. आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार भाऊंच्या संकल्पनेतून दोन एक अतिशय चांगला असा उपक्रम, एक अभ्यासिका आणि एक ग्रीन जिम, श्रीमान वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव तसेच प्रबोधनकार ठाकरेंचं नाव देऊन आज या वास्तूंचं लोकार्पण साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. मी अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु साहेब या सिन्नर तालुक्याच्या बाबतीत सांगितलं पाहिजे की आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय विजय आप्पा यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाने आजपर्यंत जी जी जबाबदारी या तालुक्यावर टाकली ती एक शिस्तीचे शिवसैनिक म्हणून ती चोख जबाबदारी पार पाडण्याचं काम हे सातत्यानं आम्ही केलंय. आज आमचे जिल्हा प्रमुख विजय आप्पा करंजकर असतील, या तालुक्यामध्ये आज जिल्हा परिषदेमध्ये 7 पैकी 6 जिल्हा परिषद गट हे सेनेच्या ताब्यात आहे. पंचायत समितीची सत्ता आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली आपले सभापती, उपसभापती, 8 पंचायत समिती सदस्य, आपला भगवा त्या पंचायत समितीवर आहे. शिवसेनेच्या या सिन्नर नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा आहे. मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री संघ असेल, या ठिकाणी देखील आपले पदाधिकारी आहेत. खऱ्या अर्थानं 2014ची झालेली, 19ची झालेली ही निवडणूक हा खऱ्या अर्थानं एक अपघात होता. अतिशय निसटत्या मताने भाऊंचा पराभव झाला, परंतु त्यामध्ये देखील तो फक्त एक तांत्रिक पराभव आहे हे आपल्याला निश्चितपणानं सांगितलं पाहिजे. निश्चितपणानं या तालुक्यामध्ये पक्षानं आजपर्यंत जी जी जबाबदारी दिली, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे नाशिकमध्ये आले असतील किंवा पक्षानं ज्या ज्या काही संघटनात्मक जबाबदाऱ्या दिल्या त्या चोख पद्धतीने पाळण्याचं काम या ठिकाणी कायम या ठिकाणी आम्ही सर्वांनी निश्चितपणाने केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील आपले आशीर्वाद आणि सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. खास करून आपला अभिमान वाटतो की एखाद्या पक्षाने एखाद्या निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय कसा द्यावा. आमचे विजय आप्पा करंजकर घरी बसलेले असताना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी विधान परिषदेच्या वर त्यांना देऊन त्यांची निवड करून एक प्रकारे या नाशिक जिल्ह्याचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. विधान परिषदेवर निवडणूक उमेदवारी होत असताना लोक कोट्यावधी रुपये घेऊन जातात, परंतु एखाद्या सामान्य हाडाच्या शिवसैनिकाला आमदार करून एक खऱ्या अर्थानं संदेश हा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी दिलेला आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये देखील आदरणीय राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली, आदरणीय विजयप्पांच्या आदेशाने निश्चितपणाने या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा सगळ्या संस्थांवर भगवा कसा फडकेल आणि नवे नवे तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील भाऊंच्या रूपानं पुन्हा एकदा आपल्याला विधानसभेचा शिवसेनेचा आमदार कसा मिळेल, निश्चितपणाने या निमित्ताने आम्ही काम करतोय. आपले आशीर्वाद आणि सहकार्य नेहमीच आहे. राजाभाऊंवर देखील आपण नेहमीच विशेष असं प्रेम केलेलं आहे. निश्चितपणाने हे आशीर्वाद कायमस्वरूपी राहावे एवढीच आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आलात, आपलं मनापासून स्वागत करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
भारतीय प्रतिभूती मुद्रणालय यांच्या CSR फंडातून आणि नगर परिषदेच्या निधीतून प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे अभ्यासिका आणि आमदार निधीतून आणि नगरपालिका फंडातून आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचं जे ग्रीन जिम आहे त्या ग्रीन जिमचे नामकरणाचा कार्यक्रम आणि त्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि शिवसेना पक्षाचे सचिव खासदार अनिल भाऊ देसाई, आदरणीय विजयप्पा करंजकर, आदरणीय नगराध्यक्ष किरणजी ढगळे, सभापती आदरणीय सौ संगीताताई पावसे, आदरणीय उदयभाऊ सांगळे, आदरणीय हेमंत नाना, सर्वच व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे पदाधिकारी, समोर बसलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनी आणि बंधूंनो, आज या दोन्ही कार्यक्रमांसाठी आदरणीय अनिल भाऊ आले आणि सकाळी बुलढाण्याला निवडणूक आटपून बाय कार एवढ्या लांब ते दिलेला शब्द पाळण्यासाठी आले. मला वाटतं याच्यातच आपल्या सर्वांचं समाधान व्हावं ही भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो. कार्यक्रम काय करावा आणि कसा करावा याबाबत मतमतांतर होती, परंतु पक्षाच्या दोन आदरणीय बाळासाहेबांचं नाव आणि आदरणीय प्रबोधनकार ठाकरे हे नाव देणं मला वाटतं यासाठी एक तर उद्धवसाहेब येणारं आवश्यक होतं किंवा शिवसेना पक्षाचे हाडाचे जे नेते आहेत आणि जे शिवसेना पक्षाचे सचिव आहेत त्यांनी यावं ही भावना मी व्यक्त केली. आदरणीय अनिल भाऊंनी ती मान्य केली आणि त्यामुळेच आजचा हा कार्यक्रम होतोय. धावपळ झाली, उशीर झाला, परंतु भाऊ आपण आलात, आमचं समाधान झालेलं आहे. आपण या दोन्ही कार्यक्रमासाठी आपण योग्य व्यक्ती आहात ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो. बरेच कामं महत्त्वाचे असतात. नगरात काम करत असताना लोकांच्या सर्वसामान्य गरजा पूर्ण करणं गरजेचं असताना सुद्धा काही गोष्टी अशा असतील की त्या भावी पिढीसाठी आपल्याला कराव्या लागतात आणि म्हणून मला वाटतं हे दोन्ही कामं भावी पिढीसाठी झालेले आहेत. यासाठी आदरणीय विजूआप्पा, खासदार हेमंतआप्पा गोडसे आणि खास करून त्यांचा उल्लेख करावा लागेल ते इंडिया प्रेस सिक्युरिटी प्रेसचे नेते आदरणीय जगदीशजी गोडसे यांचं अतोनात सहकार्य आम्हाला लाभलं आणि त्यानिमित्तानेच ही भव्य वास्तू अशी इथं उभी राहिली. निवडणुका येतात जातात, निवडणुकीत जीत होती हार होती, परंतु ज्या पक्षाने आपल्याला उभं केलं त्या पक्षाशी प्रतारणा न करता त्या पक्षाचं काम करत राहणं मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून निवडणुकीत पराभव हा पराभव असतो, तो तांत्रिक असो किंवा कसाही असो, परंतु तो पराभव झाला आहे. खंत निवडणूक हारण्याची नाही, खंत जो विश्वास आदरणीय उद्धव साहेबांनी टाकला होता त्या विश्वासाला तडा गेला, एवढंच मी या निमित्ताने बोलू इच्छितो.
आदरणीय साहेबांच्या विश्वासाला यापुढे तडा न जाऊ देता आपण सर्वांनी काम करणं आवश्यक आहे. आणि आमदार म्हणून कोण असावं यापेक्षा शिवसैनिक असावं ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो. येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये आपण सर्वांनी हिरिरीने भाग घेऊन आपलेच शिवसैनिक कसे निवडून येतील आणि या सर्व संस्थांवर भगवा कसा फडकेल याबाबत सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि सर्वांनी मिळून आपण हा शिवधनुष्य पेलूया एवढीच या निमित्ताने भावना व्यक्त करतो.
एक वेगळं व्यक्तिमत्व, एक वेगळा माणूस मी स्वतः राजाभाऊंमध्ये पाहिला की जो जास्त बोलत नाहीये, स्वतःला जास्त व्यक्त करत नाहीये, परंतु त्यांचं व्यक्तिमत्व त्यांच्या कार्यातनं व्यक्त होत असतं आणि ते सगळ्यांना भावत असतं, हे मी आज इथंही बघतोय. आणि ज्या प्रकारची अनुभूती ते त्यांच्या कार्यातनं देत आहेत त्याहून हे सिद्ध होत आहे. आज खरोखर मी सकाळी जी जबाबदारी शिवसेना पक्षप्रमुख आणि आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजींनी दिली होती, आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, महाराष्ट्रामध्ये आज ज्या ज्या विधान परिषदांचे निवडणुका होत्या त्यापैकीच एक अकोला, वाशिम आणि बुलढाणा इथं आपले शिवसेनेचे बाजोरिया, गोपीकिशन बाजोरिया हे उभे होते आणि त्यांची ती निवडणूक आज मतदान होतं. कालपासून मी तिथं होतो आणि ते मतदान तिथे दिलेली जबाबदारी पूर्ण करून, कारण सकाळी 8 ते दुपारी 4 पर्यंत मतदान होतं. फार मोठं मतदान नसतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या याच्यामधनं ज्या वेळेला विधान परिषदेचे सदस्य कसे निवडून येतात, पण 850 पर्यंत ते मतदान होतं आणि प्रत्येक मत हे फार महत्त्वाचं होतं. एक नाही म्हटलं तरी एक लढाईच म्हणाई. त्यामुळे दिलेली जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडणं हे प्रत्येक शिवसैनिकाचं कर्तव्य असतं आणि म्हणून जी जबाबदारी मला दिली होती त्यासाठी मी तिथं होतो. आणि सारखं हे होतं की हे कधी पूर्ण होईल आणि मी इथं सिन्नरसाठी कधी रवाना होईल, आणि त्यामुळे हा विलंब झाला. मला कल्पना आहे राजाभाऊ तुमची लोकप्रियता, कारण तुम्ही केलेल्या कामातनं ही लोकप्रियता निर्माण होत असते आणि तुमचं कर्तृत्व म्हणा, 4 दिवसांनी येणारा तुमचा वाढदिवस म्हणा, ही जनता आपसुकच स्वतःहून जी लोकमान्यता मिळते त्या मिळवण्यासाठी आणि खरोखर त्यामध्ये मी सुद्धा एक शिवसैनिक म्हणून त्यामध्ये सहभागी होण्यासाठीचा माझा प्रयत्न होता. उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, मी आपली क्षमा मागतो, कारण ज्या पद्धतीनं ज्या दिमागामध्ये हा कार्यक्रम व्हायला हवा होता तो फार छोट्या प्रमाणामध्ये आपण करतोय, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा एकदा इथे मजबूतरित्या राजाभाऊंसाठी जो कार्यक्रम होईल त्यामध्ये सुद्धा मी शिवसैनिक म्हणून येईल हे आजच्या या प्रसंगी मी जाहीर करतो. आज एक लोकार्पण झालं, प्रबोधनकारांची या नावानं तुम्ही इथं अभ्यासिका आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं तुम्ही ग्रीन जिम हे दोन जे उपक्रम खरोखर राबवले याबद्दल सिन्नरकर तर खुश होतीलच, कारण आज जसं मगाशी कोणीतरी बोलताना म्हटलं की मन आणि शरीर यांचा मिलाप किंवा यांच्यातूनच या दोन्ही माध्यमातूनच किंवा मन व्यवस्थित असलं आणि सुदृढ शरीर असलं तर प्रत्येक जे काही आविष्कार तुमच्या हातातनं तुमच्या कामातनं होतं, कार्यातनं होतो, तो त्या तुम्ही जिथं राहता त्या समाजासाठी, त्या शहरासाठी, त्या राज्यासाठी आणि देशासाठी त्याचा उपयोग होत असतो. आणि पुढच्या पिढीसाठी जे तुमचं खरोखर एक व्हिजन म्हणा ते राजाभाऊ यातून प्रतीत होतं आणि तुमच्या माध्यमातनं मग हे साकार होण्यासाठी इंडिया सिक्युरिटी प्रेस असेल, नगरपालिकाचं त्यांचं योगदान असेल, परंतु या कल्पना किंवा या कल्पना अंमलात आणणं आणि समाजासाठी खरोखर त्याचं योगदान आपण करून देणं पुढचं जे एक दृष्टिकोन असतो ही झेप तुमची खरोखर वाखणण्यासारखी आहे. तुम्ही एक स्वतः लोकप्रतिनिधी जे शिवसेना प्रमुखांना नेहमी अभिप्रेत असतो, लोकप्रतिनिधी कसा असावा याची व्याख्या शिवसेना फार मोठ्या प्रमाणामध्ये आणि बलाढ्य असा राजकीय पक्ष व्हायच्या अगोदर म्हणजे 60च्या दशकामध्ये जिथं एक सामाजिक चळवळ शिवसेना प्रमुखांनी या शिवसेनेच्या माध्यमातून सुरू केली, त्यामध्ये कुठेही राजकीय व्यासपीठ हे लोकांच्या समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या सगळ्या त्यांच्या प्रश्नांच्या समस्यांच्या निराकरणासाठी लागतंच, परंतु त्याहूनही सामाजिक चळवळ ही बघून सामाजिक चळवळ मनात ठेवून ज्या शिवसेनेची निर्मिती शिवसेना प्रमुखांनी केली त्यामध्ये लोकप्रतिनिधी कसा असावा, तो संघर्ष करणारा असावा, लोकांमध्ये लोकांसाठी राहणारा असावा, लोकांच्या खांद्याला खांदा लावून त्यांचे प्रश्न स्वतःसाठी. आज आपण व्यासपीठावर बघतो शिवसेना प्रमुख नेहमी नेहमी म्हणायचे, पुढारी म्हणून ज्या वेळेला तुम्ही बसता आणि फुलं तुम्ही हार घेता, पुष्पहार घेता, पुष्पगुच्छ घेता, ज्या वेळेला आंदोलन करता, संघर्ष करता, लोकांसाठी हे करता, त्यावेळेला दगड धोटे सुद्धा तुम्ही घ्यायची तयारी पाहिजे. तो लोकप्रतिनिधी शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत होता आणि मला वाटतं की मी जर हे बोललो तरी वावगं ठरणार नाही, याचं प्रतिबिंब आमच्या राजाभाऊंमध्ये दिसतं.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.